स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये कमांड कंट्रोल रूमद्वारे शहरामध्ये निगराणी करणाऱ्या कॅमेऱ्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मैदानावर एक ट्रॅक्टर चालक कचरा फेकत असल्याचं दिसून आलं. नागरी पथकाद्वारे गाडी पकडून त्या चालकावर तात्काळ दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अनेक भागांमध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत सीसीटीव्ही कॅमेरे, आधुनिक तंत्रज्ञानाचा कॅमेरा बसवण्यात आला आहे. कमांड कंट्रोल रूमद्वारे शहरामध्ये कॅमेरामधून निगराणी करण्यात येत आहे. बुधवारी दुपारी जिल्हा परिषदेच्या मैदानावर एक ट्रॅक्टर उघड्यावर गाडीभर कचरा टाकत असल्याचं दिसून आलं. घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख सोमनाथ जाधव यांनी त्वरित झोन अधिकारी रमेश मोरे आणि नागरी पथक प्रमुख यांना घटनास्थळी जाण्याचं सांगितलं. पथकातील देवीदास सुसर हे जिल्हा परिषद मैदानावर जाऊन त्यांनी तात्काळ गाडी ताब्यात घेऊन चालकासह त्यांना महानगरपालिकेच्या कार्यालयात आणले. महानगरपालिका उपायुक्त तथा घनकचरा प्रमुख सोमनाथ जाधव यांनी चालकाविरोधात दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले. याप्रमाणे नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव यांनी त्या चालकाला 5000 रुपये दंड आकारला आणि यापुढे असे करू नका, अन्यथा मोठी कारवाई करण्याचा समज दिलाय. आता स्मार्ट सिटी कार्यालयातील कमांड कंट्रोल रूम मधील कॅमेऱ्याद्वारे अशा प्रकारच्या कचरा फेकणाऱ्यांवर तिसऱ्या डोळ्यातून नजर हे ठेवणार आहे. यामुळे कचरा टाकणाऱ्यांनी खबरदारी बाळगावी, अन्यथा कारवाई ही अटल आहे, असा इशाराच प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलाय.